यासारख्या नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनल आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
नमस्कार, मी प्रणय इंगळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांनी आपलं बालपण, तरुणपण अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत काढलं. पण लोकमान्य टिळक सांगतात त्याप्रमाणे आमच्या पिढीवरती आभाळ कोसळलं तरी त्या आभाळावर पाय रोवून आम्ही उभे राहू, अशाच वृत्तीला अंगी बाणून आज एक आदर्शवत व्यक्तिमत्व आपल्यासमोर भेटीला येत आहे. नाव आहे रविभाऊ मुंढे. नमस्कार भाऊ. खरं तर तळा विभागात आपल्याला सगळेजण ओळखतात, पण आमच्या प्रेक्षकांसाठी आपण कसे घडलात, आपलं बालपण कसं गेलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तेव्हा जरा त्याबद्दल काही बोलाल?
सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, नमस्कार तर आहेच.
जय महाराष्ट्र.
ज्या अर्थाने आता तुम्ही मला जो प्रश्न विचारला, खरं म्हणजे बाळपण हा माझ्या आयुष्यातला एक अनुभवाचा क्षण आहे. एकोणीसशे शहात्तर ते सत्याहत्तर या दरम्यान दुष्काळाचा भाग होता. वडील आमचे मुंबईमध्ये मिलमध्ये कामाला होते. आपल्या रायगड जिल्ह्याला दुष्काळ कोसळला, मग आता मुलांना जेवू काय घालायचं, खाऊ काय घालायचं, म्हणून वडील आले ना आम्हाला मुंबईला इथून घेऊन गेले. परिस्थिती अशी आहे, मुंबईत गेल्यानंतर सुद्धा वडील जरी मिलमध्ये कामाला होते पण त्याला मला बदली कामगार होते आणि बदली कामगार असल्यामुळे खऱ्या अर्थाने महिन्यातून दहा दिवस आठ दिवस भरले आणि त्या आठ दहा दिवसाचा जो पगार यायचा साडेतीनशे चारशे रुपये, म्हणजे त्या काळात त्याच्यामध्ये आम्ही कसं मसं पोट भरायचो, कसं मसं चालायचो. मग त्यातून मला वडिलांनी इथून नेऊन तळ्याला होतो, त्याला मला मी दगडी शाळेत शिकलो. सत्याहत्तरला इथून काढून नेला आणि मग मुंबईमध्ये मला म्युन्सिपाल्टीच्या शाळेत टाकलं. एकली ते तिसरीपर्यंत मी गेलो. पुन्हा बाबांनी आम्हाला दुष्काळाच्या कारणाने मुंबईला नेलं, त्यानंतर मुंबईला म्युन्सिपाल्टीच्या शाळेत घातलं. परंतु तसं मी फार अभ्यासाच्या बाबतीत हुशार होतो.
मला असं वाटायचं काहीतरी करून दाखवायचं, पण परिस्थिती त्यावेळी गंभीर होती. आईला भांडी घासायला लागली आणि ते चित्र मला पाहावे ना. त्यावेळेस गुजराती समाजाचा एक नारा होता आणि मी एका शिवसेनेच्या एका पदामुळे आणि त्या बाळासाहेबांच्या जे माझ्या आता इथे आराध्य दैवत आहेत ह्यांच्या विचाराने मी झपाटलेलो होतो. मुंबई तुमची ना भांडी घासा आमची, हा नारा त्या टायमाला मुंबईमध्ये होता. आणि त्यावेळेस माझ्या मनात एकच आलं की नाही, काहीतरी करून दाखवायचं. आणि म्हणून जेमतेम जेमतेम मी सातवीपर्यंत मुंबईमध्ये शाळा शिकलो. सातवीमध्ये शाळा शिकलो नंतर मी शाळा सोडण्याचा निर्णय घेतला.
नाही भाऊ, पण तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही सातवीपासून शाळा सोडली, पण ही वेळ येण्यामागचं कारण काय होतं आणि त्यावेळी तुमचं ध्येय असं कोणतं होतं
नाही, कुटुंबाची परिस्थिती पाहता मी, माझी बहीण, माझे वडील, माझी आई असं आमचं चार चौघांचं कुटुंब होतं. पण त्या तीनशे रुपये पगारात हालातीचे दिवस पाहावेत नाही आणि आई आपली भांडी लोकांची घासते हे माझ्या मनाला कुठेतरी लागलं. आणि म्हणून मी निर्णय घेतला की आपण कष्ट करायचं, त्यातूनच शिक्षण करायचं आणि काहीतरी करून दाखवायचं. आणि मग मी तिथून शाळा सोडली. शाळा सोडल्यानंतर माझी परिस्थिती अशी आली की मी नोकरी शोधत होतो. आता मुंबईमध्ये नोकरी तुम्हाला काय सांगू, दीडशे रुपये महिन्याला पगार आणि एका फणी कंपनीमध्ये मी कामाला राहिलो.
त्या काळी?
त्या काळी महिना दीडशे रुपये पगार जरी असला तरी घरी शंभर रुपये देऊन पन्नास रुपये माझ्या खिशात राहायचे, त्यातून मी खुश असायचो. आणि मग आमच्या आवडीनिवडीच्या गोष्टी आम्ही त्यात खरेदी करू लागलो.
खरेदी करा.
मग कालांतराने माझी परिस्थिती अशी आली की मी बोललो नाही, आता आपल्याला आणखीन काहीतरी करायचं आहे. आणि म्हणून मी नंतर एका सी एकडे पण असंच त्यांच्या ऑफिसला पार्ट टाईम जायचो. आणि त्यांच्या तिथे जात असताना माझा जीव जळत होता की आम्ही किती मागे आहोत, माझा मराठा समाज, माझा मराठी बांधव हा कोकण किती मागे आहे आणि पुढे का जात नाही, तर आमच्याकडे कष्ट करायची भूमिका लोकांकडे कमी होती आणि नुसता नको ती म्हणजे त्या वेळात लोकं दादागिरी बोलायची, गुंडगिरी बोलायची, म्हणजे अशा प्रवृत्तीने लोकं वागत होती. कारण मिळतच नव्हतं, लोकं मग काय मिळत नाही म्हणून मागून खायचं नाही तर मारून खायचं, अशी परिस्थिती होती. पण मी त्यातून तो एक बोध घेतला की ना, आपण करून दाखवायचंच.
झालं ते. त्यानंतर मला वडिलांनी सेंचुरी मिलमध्ये कामाला लावलं. सेंचुरी मिलला मिलमध्ये कामाला लागलो, पण तिथे वडिलांची जी परिस्थिती तशीच माझी पण परिस्थिती. पण माझ्यामध्ये एक ध्येयानं उद्दिष्ट होता की कोणाकडे भीक मागायची नाही, कोणासमोर लाचार व्हायचं नाही, कष्ट करूनच मोठं व्हायचं. आणि मी निर्णय घेतला की नाही, आता करूनच दाखवायचं. मग मिलमध्ये कामाला असताना सुद्धा मी दादर मार्केटला जायचो, भाजीपाल्याच्या गाड्या खाली करायचो. हे माझं माहीम तेल बाजार आहे तिथे तिथे मी तेलाचे मोठमोठे म्हणजे एक ट्रक खाली करायचा, एका डब्यामागे चार आणे मिळायचे. त्या काळात <coughs> एका डब्यामध्ये चार आणे, असे एक गाडी खाली केल्यानंतर वीस पंचवीस रुपये भेटायचे. असं करून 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 मला पैशाची किंमत काय होती ती कळली. आणि मग मी आणखीन पुढे जायचा निर्णय घेतला. पुढे जात असताना झालं ऐंशी ब्याऐंशी वर्षे, एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये माझं लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर तुम्हाला सांगू, लग्न करताना सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते, कारण एटी टूला स्ट्राईक झालं, सगळ्या मिल मुंबईमधल्या बंद पडल्या, पैसे नाही आहेत, आता लग्न करायचं कसं? वडील बोलतात ह्या परिस्थितीत तुझं लग्न ठरलं, मी आणून कुठे पैसा? म्हणून माझं शेत गहाण ठेवलं. शेत गहाण ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये वीस हजार रुपये आले आणि त्या वीस हजारामध्ये माझं लग्न झालं.
भाऊ, मला आता एक प्रश्न पडतो की वीस हजाराचं तुम्ही शेत गहाण ठेवलात आणि तुमचं लग्न ठरलं, पण नेमक्या तुमच्या सौभाग्यवती तुम्हाला भेटल्या कशा?
गावात.
त्या कशा कशा
विषय असं होतं की मी खऱ्या अर्थानं तो एक जोग आहे,
म्हणजे?
मला गोऱ्यापुरीशी नफरत होती,
अच्छा,
कारण तिला असं वाटायचं की माझ्यासारखं कोण नाही. पण काळी मुलगी म्हणल्यानंतर ती काळी मुलीचं एकच स्वभाव होतं, मला कोण बघत नाही, आणि ती निष्ठावंत ज्याच्याशी प्रेम करते ती प्रेमिका मला म्हणून मिळाली, ती माझ्या बायको आशाच्या रूपात. मी तिच्या पायामध्ये लक्ष्मी पाहिली आणि निष्ठा केली की हे रंगबेरंगी एवढं पुरवण्याची आपली ताकद नाही, काळी भोळी साधी पोरगी आपल्यावर दिवस काढू शकते, आणि म्हणून मी निर्णय घेतला.
अच्छा, म्हणजे त्या काळी तुमचा जो विवाह होता तो प्रेमविवाह होता.
थोडक्यात प्रेमविवाह बोलायचं मला बोलता येत नाही, कारण मी आम्ही एकमेकाच्या घरी सांगून अधिकृतरित्या लग्न केलेलं आहे. गावाच्या रीतिरिवाजीप्रमाणे अगदी सुपारी फोडण्यापासून ते ठेवायपासून लग्न लावण्यापासून ते नियमाप्रमाणे जे आम्ही केलेले.
म्हणजे असं विरोध वगैरे काही झालेला नाही?
नाही, विरोध झाला.
अच्छा, म्हणजे काय नेमकं?
मला विरोध असं झालं की हिचा एक चुलत भाऊ होता, त्यांनी मला सांगितलं की कसा करतोय तो बघूया.
हम्म.
कारण काय झालं, मी ज्या टायमाला मी राहिला होतो मुंबईमध्ये त्या एरियाचं नाव आगरीपाडा, आणि तुम्हाला माहिती आहे मुंबईच्या पुऱ्या नकाशावर आगरीपाडा म्हणजे हा गुंडांचा पाडा. परंतु परिस्थिती गंभीर असल्यामुळे आम्हाला काय भेटलं, एक झोपडा भेटला. वडिलांना त्या टायमाला एक पन्नास रुपयाला तो झोपडा भेटला होता आणि तिथे मी राहिलो.
हम्म.
आणि मी मास्टर माइंड असल्यामुळे मी सगळ्या गोष्टीतून काय म्हणतो, वाद हो काय होतो सगळ्यांमध्ये मी सेफ राहायचो. परंतु तिथले सगळे ज्या भले गुंड प्रवृत्तीची लोकं होती, काही अभ्यासू पोरं होती, काही चांगली पण होती, पण सगळ्यांना पटायचं की Ravi Mundhe is a great. आणि मला लहानपणापासून म्हणजे मी ज्या नोकरीला लागलो आणि लग्नाच्या टाईमलासुद्धा ते बोलले भाऊ तुला मानलं पाहिजे. आणि मग तिथून मी क्रीडा मंडळ वगैरे सगळे काढले सगळ्यांनी. मग ते सगळं बघून गावाच्या लोकांना कळलं की हा मुंबईतला गुंड आहे.
अच्छा.
आणि म्हणून मला लग्न द्यायची, लग्न माझ्याशी करायची यांची इच्छा नव्हती. पण मी हिला विचारलं, तुझी इच्छा आहे ना माझ्याशी लग्न करायची? मला बायको आपल्याबरोबर लग्न करायला तयार झाले मुलगी, मग आपण कुणाच्या फक्त घाबरायचं तिच्या बापाला. पण तिच्या वडिलांना पण मी बोलून दाखवलं, मी लग्न करतोय, पण ज्या दिवशी, कारण <coughs> परिस्थिती अशी होती की मी बायकोला मंगळसूत्र घेऊ शकलो नव्हतो.
हम्म.
आता वीस हजार लग्न म्हणजे तुम्ही समजून जा ना, फक्त एक डवळी आणि एक मणी घातलं, तिला एक प्रॉमिस केलं, दागिना आता नाही घालू शकत, तुझ्या गळ्यातला दागिना म्हणजे मी आहे,
बरं. हम्म.
तुझ्या गळ्यातला दागिना म्हणजे मी आहे. सोनं नाणं किती घातलंस तरी ते बाजूला ठेवा, काळा मणी असला तर तुझ्या कपाळाचं कुंकू असला तर तोच म्हणजे कोण, रवी मुंडे. पण <coughs> ज्या दिवशी पैसा येईल त्या दिवशी तुझी मान दबेल एवढा सोना घालीन. आणि मग तिच्या त्यावेळेस तिला पण सांगितलं, मी तुझ्या वडिलांना मी मामा म्हणून साथ मानणार नाही, ज्यावेळी कमवून दाखवीन, गाडी घोडा बंगला घेऊन दाखवीन <coughs> त्यावेळी. आणि ते करून दाखवलं. आणि ते करून दाखवत असताना मला ह्या लोकांनी विरोध केला, लग्न केलं, हिला मुंबईला घेऊन गेलो. आता मुंबईला नेल्यानंतर ती खोली माझी दहा बाय दहाची.
बरं.
आता दोघं नवरा बायको राहिलं तर मग माझी आईना वडिलांना झोपायची वांदे.
वांदे.
कालांतराने विचार केला की आपल्याला घर मोठं घ्यायला पाहिजे. हिच्या वडिलांकडनं पुन्हा तीस हजार रुपये कर्ज घेतलं
तीस हजार रुपये त्यांच्याकडनं तुम्ही घेतलेत, पण नेमके ते कशासाठी घेतलेत?
घर घेण्यासाठी तीस हजार घेतले. की ते छोटंसं घर होतं, त्यात काय ब आमचं जमत नव्हतं. एकत्र आम्ही जर झोपायला आलो तर एकमेकाच्या डोक्यावर चांगलं ठेवून झोपायची एवढी परिस्थिती होती. आणि मग तीस हजारामध्ये मी कांदिवलीमध्ये घर घ्यायचा प्रयत्न केला आणि ते पण त्यांच्याकडून व्यक्तिशः पैसे नाही घेतले, तर चंडिका ग्रामीण बिगर शेती ही बँक होती, ह्या बँकेच्या थ्रू त्यांच्याकडनं लोन काढून तीस हजार घेतले होते. त्याचे पैना पै मी फेडली आणि तीस हजार रुपये लोन घेऊन आपला लोन घेऊन मी कांदिवलीमध्ये घर घेतलं. आणि त्या कांदिवलीच्या घरामध्ये गेल्यानंतर आता पैसे फेडायचे आहेत, घर घेतलं, मग पैसे आणायचे कुठून? ही नोकरी दीडशे ना दोनशे रुपयाची. मग तिकडे चाळी बांधायची, मी प परिस्थिती पाहिली की सगळे लोक चाळी वगैरे बांधतात. मग आम्ही दोघा नवरा बायको निर्णय घेतला की यांचे ट्रक बी जे रेतीचे खाली होतात त्याच्यामध्ये आपल्याला दोन अडीचशे रुपये भेटतील. असे रेतीचे ट्रकसुद्धा आम्ही खाली केले. आणि त्यावेळी हिला मी सांगितलं, बघ तुझ्या बापाकडे पैसे मी मागणार नाही, कोणाकडे उधारी मागून या कुणाचं कर्ज काढून तुला दागिने नाही बनवणार. असलेल्या परिस्थितीत तू जर माझ्याबरोबर राहू शकतेस तर राहा, नाही तर तू सुखी घरात आहेस, तू घरी जाऊ शकतो. पण बायकोने माझ्या साथ दिली. आलेल्या परिस्थितीला कमीत कमी मला वाटते एक्क्याण्णवपर्यंतच्या काळापर्यंत आम्ही दोघांनी इतकी मेहनत घेतली की आज कांदिवलीला मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून आणि आज बिल्डर म्हणून मी नावाजलो. त्याच्या मागची उद्देश माझी बायको माझ्या संगत नसते तर मी काही करू शकलो नसतो. पण बायकोनी साथ दिली आणि ते करत असताना माझ्यामध्ये एक वेगळा जिव्हाळा तयार झाला की आपण ह्या सगळ्या वस्तीमध्ये आपण लोकांना एकत्रित करून का नाही पुढची लाईफ बनवायची आणखीन. आणि म्हणून तिथे अनेक समाजाचे लोकं होती. मुस्लिम समाज म्हणजे मोठा समाज तिथे आहे, बौद्ध समाज आम्ही राहायला गेलो तिथे बौद्ध लोकच होती. आणि मग बायकोला ती बोलते इथे भैये आहेत, इथे ह्या रोज आग लागायची, झोपड्या जळायचे का आम्ही आपले असे बसायचो की आता आमची झोपडी जळली काय करायचं. पण तेही दिवस गेले आणि त्या दिवसानंतर मी विचारच केला. मग संगतीने, माझा एक मित्र होता, त्याच्या संगतीने मी राजकीय धुराची सुरुवात केली.
भाऊ, एक गोष्ट फार महत्त्वाची आहे याच्यामध्ये की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते आणि तसेच तुम्हाला तुमच्या पत्नीची साथ लाभलेली आहे. पण मागाशी म्हटल्याप्रमाणे तुमच्या आजूबाजूला भरपूर वेगवेगळ्या समाजाची माणसं होती, पण या सगळ्या माणसांना एकत्र घेण्यामागे किंवा त्या सगळ्यांना त्यांच्यामध्ये लीडरशिप करण्यामागे किंवा समाजकार्य करण्यामागे आपल्याला कशी काही उत्कु उत्कंठा वाटली?
खऱ्या अर्थाने चार ते पाच समाजाची लोकं तिथे राहत असताना जीवनामध्ये कसं जगायचं त्या झोपडपट्टीमध्ये त्यांची ती अवकळा बघून मला वाईट वाटायचं. आणि मग मी एक धोरण घेतलं की ह्या प्रत्येक समाजाला आपण वेगवेगळ्या माइंडनी वापर करून त्यांचा जगण्याचा हक्क त्यांना शिकवूया. आणि म्हणून मी पहिलं बौद्ध समाजाला जवळ घेतलं, त्यांना बोललो तुमचं एक लिंबोनी बुद्धविहार बांधूया की जेणेकरून आपल्याला बसावं लागेल. मग त्यांचं बुद्धविहार असो या बुद्ध समाजाची प्रार्थना असो त्यामध्ये आम्ही सर्व सामील व्हायचं. इकडे मुस्लिम मुस्लिम समाजाचं ताबूत निघाला काय निघाला की त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं. गुजराती समाजाचा नवरात्री उत्सव पण मी जोमाने साजरा करायला लागलो की जेणेकरून प्रत्येक समाजाला त्यांच्या धर्माचे कार्यक्रम एकत्र रूपाने नांदवूया आणि आपण नांदूया, ह्या हिशोबाने मी त्यांना सगळ्यांना कव्हर केलं. मग आला प्रश्न, पोलीस परवाना कोण देईल, हे परवाना कोण देईल, पोलीस यायचे, हे यायचे, ते यायचे, धमकाय द्यायचे. मी त्यावेळेस तिथे खंबीर उभा राहिलो, कारण मी पहिल्यापासून मी मला भय म्हणून माहितीच नाही, कारण आयुष्यात खोटं केलं नाही आणि करणार नाही, पण मला भय माहितीच नाही. म्हणून मी त्यांना सांगितलं चिंता करायची नाही. नवरात्री वाटली का तुम्हाला माहिती आहे पोलिसांची गाडी यायची, हे बंद करा रे. मी त्यांना सांगितलं हिंदूंचा सण आहे, का करू नये. मुस्लिमांचं काय कार्यक्रम असलं की ते संध्या रात्रीच्या टायमाला त्यांचे कार्य मोठमोठे वक्ते येतात, मार्गदर्शन करतात, हे बारा बजगे रे कम करा. मी म्हणलं काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, लोक बसलेली आहेत, ते चांगलं त्यांचं ग्रंथाचं पाठांतर होऊन ते काहीतरी हे करत, पक्षप्रबोधन काय भडकाभडकी करत नाही ना. गुजराती समाजाचं नवरात्री झालं तरी पण त्यांना ते सांगायचो, बौद्ध समाजाचा कार्यक्रम सगळ्यात सहभागी व्हायचो. आणि म्हणून त्या सगळ्यांच्या हृदयात बसलं की हा माणूस सर्वांना घेऊन चालतो. आणि मग लोकांचं ये जा घरी यायचं, घरी आल्यानंतर मग माझ्या घरात पहिल्यापासून तेव्हा पण होतं ना आता पण आहे, आपण कमवलेल्या एक रुपयातून आठ आणे तरी लोकांना खाऊ घालायचं. तेव्हा देखील माझ्या घरी आलेला माणूस चहा पिऊन जायचा, माझ्या घरी आलेला माणूस जर जेवायच्या टायमाला तर जेवून जायचा. आणि मी त्याला हे नाही बघितलं की हा मुसलमान आहे की हा बौद्ध आहे, मांडीला मांडी लावून त्यांच्याशी प्रेमाने जगलो.
भाऊ, याचा अर्थ त्या काळात तुम्ही सामाजिक ऐक्यता जपलीत, प्रत्येक समाजाचा माणूस तुम्ही आपला केलात. पण मग हे सामाजिक कार्य करता करता आपण राजकारणाच्या दिशेने कसा प्रवास केलात?
त्यावेळची अशी एक गरज भासत होती की झोपडपट्टी राहत झोपडपट्टीमध्ये राहत असताना मुंबई महानगरपालिकेचे काही निय नियमाच्या माध्यमातून आपल्याला सफाई कामगार हवं आहे, तिथे पाण्याची अडचण असायची, गटारांची स्वच्छता नसायची, शौचालयाची गैरसोय असायची. मग आपण कुठल्या तरी नेत्याकडे जायचं, कोणाकडे गेल्यानंतर फेऱ्या मारायचे. मग तिथे केटी सोनी नावाची व्यक्ती होती, त्यांच्याकडे नगरसेवक होते, ते त्यांच्याकडे येरेजारे करायचं. मग लास्टला मी विचार केला किती दिवस आपण ह्यांच्याजवळ जायचं, आपल्याकडे तरी काही खंबीर नेतृत्वाचा अधिकार असावा.
आणि म्हणून मग मी मला त्या काळात बाळासाहेबांच्या भाषणांची फार आवड आणि गोडी होती. आणि बाळासाहेबांसारखा बोललो अशी प्रवृत्तीचा एक वाघ आपल्या मराठ्यांच्या पाठीवर आहे. तर बोललो आपण शिवसेनेच्या शाखेत जायचं. आणि मी शिवसेनेच्या शाखेत गेलो, तिथे शाखा प्रमुख जाधव होते, मनोहर जाधव. पहिल्याच एक दोन भेटीमध्ये त्यांची आमची चर्चा झाली. त्यांनी माझ्यातलं रवी काय ओळखलं काय मला माहीत नाही, आणि मला तिथे शिवसेनेचा त्यांनी गटप्रमुख केला. शिवसेनेचा गटप्रमुख झालो आणि पहिला प्रथम झोपडपट्टीतले सगळे प्रश्न मार्गी कसे लावायचे, आणि सर्व पण जातीवंत एकत्र आम्ही असल्यामुळे तिथे मला कुठे अडचण येत नव्हती. रवी भाऊ बोलले म्हणजे सगळे तुटून, अगदी मी जर बाहेर पडलो तर माझ्या पाठीवर दोन ते तीन हजार लोक बाहेर पडायची, आणि त्या काळात एवढी बाहेर पडायची. त्यामुळे अखंड कांदिवलीमध्ये मॉब जमवणं म्हणजे खायचं काम नाही. हा ह्याच्या शादेवर, ह्याच्या शब्दावर महिला पुरुष सगळेच. आणि मग तिथल्या शाखा प्रमुखाला पण वाटलं की नाही हा पोरगा काहीतरी कामाचा आहे, आणि मग त्याला त्यांनी मला उपशाखा प्रमुख पद दिलं. उपशाखा प्रमुख पद मिळालं म्हणून मी गप्प बसलो नाही. आणखीन मग तरुण पोरं जी बिघडत चालली होती त्यांना एकत्र बोलवलं. तिथे म्हणजे इथून माझ्या आगरीपाड्यातून गेलो काय आणि तिकडे शंकरपाडा कांदिवलीमध्ये गेलो काय, गुंडगिरी ही कुठे सोडत नव्हती, कारण त्यावेळेला मला मजबुरी अशी होती, खाया प्यायचे हाल होते, उपजीविकेचं साधन नव्हतं. पण बऱ्याचशा पोरांना मी जायला सांगितलं, अरे काय तुम्ही तुम्ही लोक इकडून तिकडून येतात, आत्ता लोक परप्रांतीय बोलतात, त्या टायमाला कोण कोणाला परप्रांतीय फारप्रांतीय बोलत नव्हते, पण एवढी लोकं येऊन बाहेरून इथं पोटं भरतात, तुम्ही का ना स्टॉल बिल लावत? म्हणून अशा मी बऱ्याचशा पोरांना स्टॉल लावणं, हे लावणं, मग म्युन्सिपाल्टीची गाडी आली का मग त्यांना भिडायचो, मग मी त्यांना सांगायचो तुम्हाला मराठीत माणसं दिसतात काय, अनेक लोकांना मी तुम्ही बाहेरून येतात त्यांना का म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना इथं किंमत नाही का, असं त्यातून लोकांमध्ये एक समज झाली की एक कोणतरी आपल्याला चैतन्य मिळालं. मी स्वतःला चैतन्य समजत नाही, लोकांनी मला शक्ती दिली म्हणून माझ्यात बळ आलं. आणि मग मी तिथनं स्टेप पकडली की मागून मिळत नसतं.
भांडून मिळवावं.
बाळासाहेबांचे वाक्य आहेत ते, प्रयत्न कर, पहिला नम्र होऊन त्याला सांग बाबा दे मला, माझा हक्क आहे तो दे, देत नसेल तर खेचून घे, पण समाजाला न्याय दे, तो समाज तुझ्या पाठीशी खंबीर उभा राहील. आज देखील मी कांदिवली जरी नसलो तरी आजही कांदिवलीमध्ये माझा आठही वार्डमध्ये नाव आहे.
आठही वार्डमध्ये माझं नाव आहे. पोलीस यंत्रणा असो, बी एम सीची यंत्रणा असो, तू कलेक्टरची पण यंत्रणा कुणाची असो, माझं नाव आला तर दोन मिनटे विचार करतात. कारण करप्टेड बुद्धी ही आयुष्यात वापरली नाही, वापरणार नाही. पण माणसाला मदत करण्याची माझी जी क्रिया आहे ती बंद होणार नाही. आणि म्हणून आज कांदिवलीमध्ये मी जवळजवळ साडेपाचशे लोकांना एस आर एची बिल्डिंगमध्ये घरं मिळवून दिली. दुसरा प्रोजेक्ट माझा चालू आहे, जवळजवळ पाचशे त्रेचाळीस लोकांच्या घरांच्या बिल्डिंगी का म्हणजे कन्स्ट्रक्शन चालू आहे. अख्ख्या महाराष्ट्रात नसेल कुणाचं काम चालू, पण मी काम चालू केलं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठली सोसायटी बदनाम झाली असेल, मग माझी सोसायटी बदनाम झाली. कारण का, त्यात पहिला विषय ठेवलं, लोकांची जर घरं बनवायची असतील तर चारित्र्यहीन तुम्हाला राहावं लागेल तर होतील. तुमच्या आमच्या मागण्या सुरू झाल्या तर स्कीम होणार नाही. मी आता दोन स्कीम माझ्या परिपूर्ण व्हायला आल्यात, अजून माझ्या चार बिल्डिंगी व्हायच्या आहेत. जवळजवळ अकराशे ते बाराशे लोकांना मी त्यांचं झोपड्यातून बिल्डिंगमधलं घर मिळवून देण्याचे प्रयत्न केले.
भाऊ, राजकारणाबद्दलचं आता तुमचं तुमचा कल आम्हाला लक्षात आला, पण जे बिल्डिंग बांधणं, या लोकांना घरं देणं, या व्यवसाय क्षेत्रामध्ये येण्यामागचा तुमचा गॉडफादर कोण होता किंवा कोणाच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही तिथेपर्यंत पोहोचला?
बाळासाहेबांचे विचार. तेव्हा मुंबईमध्ये बाळासाहेबांनी एक स्वप्न साकार केलं आणि खरं म्हणजे हे आज एस आर आय ती पहिली शिवशाहीचं आमचं पहिलं नाव काय ते मला लक्षात येत नाही, पण ही एस आर ए स्कीमचा पहिला पायाच आमच्या बाळासाहेबांचा विचार की मुंबईमध्ये प्रत्येक गोरगरिबाला स्वतःचं राहतं घर मिळालं पाहिजे, चांगला वस्तीमध्ये तो राहिला पाहिजे, सगळी वस्तीमध्ये त्यांची सेवा उपलब्ध झाली पाहिजे, अशी ती भूमिका बाळासाहेबांनी घेतली. आणि एकदा काय बाळासाहेबांचे शब्द बाहेर आलं की आम्ही वेडावलेले शिवसैनिक, <coughs> आम्ही वेडावलेले शिवसैनिक. साहेबांनी म्हटलं बस ओके.
प्रमाण वाक्य.
बाळासाहेबांनी आज परत वाईट करा कधीच शिकवलं नाही, पण लढा, रडू नका, लढून कमवा. आणि आम्ही आज जे कांदिवलीमध्ये आहे की कांदिवलीपासून इथपर्यंत आहे, ती त्याच्या मागचा आमचे गॉडफादर आमचे आराध्य दैवत आहेत. एक लोक बोलायचे शिवसेना असे शिवसेना तसे, पण शिवसेना सत्याच्या मार्गाने जाणारी संघटना आहे. शिवसेना मागून मिळत नाही, ती खेचून आणते आणि गोरगरिबाला देते. लोकांनी भले त्या टायमाला आम्हाला गुंडांचा पक्ष बोलले असतील, पण आज आमच्या पक्षाला दैवताचा पक्ष बोलतात, ते आराध्य दैवत बाळासाहेब आहेत. आज अख्ख्या जगाला कळलं बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे विचार मांडले म्हणून अख्ख्या मुंबईमध्ये जेवढी झोपडपट्टी डेव्हलप होते त्याच्या मागचा हेतू आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब. आणि त्यातून आम्हाला बळ मिळालं, आम्ही ती प्रेरणेने का करीत गेलो. आज अख्ख्या मुंबईमध्ये सगळीकडे तुम्हाला एस आर ए प्रोजेक्ट दिसतील. बाळासाहेबांनी सांगितले ते केलं, परंतु तुम्हाला माहिती आहे आजकालची लोकं कशी आहेत, ती स्वार्थी लोकं, ज्यांनी केलं ते विसरले. मला आजच म्हणायचं एक, आज ही माझी शान शौकत जी आहे ना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि चार अक्षरचा पाठिंबा शिवसेना, नाही तर आम्ही का मिलमध्ये तंबाखू चोळत बसलो असतो. आज मिलची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, सगळ्या मिल बंद होत चालल्या, तिथे मॉल होतात, पण त्या काळामध्ये सुद्धा जर आम्ही राहिलो असतो मिलमध्ये तंबाखू चोळत बसलो असतो. आज गाड्या घोड्या घेऊन फिरतोय, मुंबईमध्ये डेव्हलपिंग करतोय. एक कॉन्ट्रॅक्टर म्हणजे एखादा बिगारी आणि कर्याचं काम करणारा माणूस बिल्डर म्हणून स्वतः मिरवतोय. कुणामुळे? बाळासाहेब. बाळासाहेबांनी कुणाला नाही घडवलं. अख्ख्या मुंबईमध्ये नेतृत्व करणारे भले जरी विरोधी पक्षातली जरी लोकं असली, मला कुणाची नावं घ्यायची नाही, पण सगळ्यांना बाळासाहेबांचा पाठिंबा मिळाला म्हणून त्यांचं कुटुंब घडलं. नाही तर काही लोकांची तुम्हाला माहिती आहे, काही लोकांना तुम्हाला माहिती आहे, घरातून दा दारातून गाडीने रिक्षामध्ये जायची का एस टीने जायची पण परिस्थिती नव्हती. पण बाळासाहेबांच्या मातोश्रीवर जाऊन ज्यावेळी त्यांनी चपला झिजवल्या, एक माणूस मातोश्रीवर गेला, त्याला साहेबांनी एकदा पाठीवर हात ठेवला की तो सुखाच्या दरीतच यायचा. जाताना तो दुःखी होऊन जायचा तिथे की बा साहेब मला काहीतरी द्या, पण साहेबांनी हात ठेवला की त्यात जे सोनं झालं, समजा जसं परिसाचं सोनं असतं ना तसं दगड जरी तिथे गेला, साहेबांनी त्याला टिळा लावला की संपला. आज जे गडगंज संपत्ती घेऊन लोक जे नाचतायत आणि मोठमोठे नेतृत्व करतायत, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नेता विरोधात असला, महाराष्ट्रामध्ये कुठला नेता जरी सत्तेत नसला आणि आज विरोधात असून सुद्धा सगळ्यांना घडण्याच्या मागे बाळासाहेब. मला सांगू का, आमदार कुठे दारू प्यायला बसतो हे पण तुम्हाला सांगेन. आमदार कुठे दारू प्यायला बसतो हे सांगेन, शोभत नाही आमदाराला.